नमस्कार श्रोते हो, Sahityachya Rangchhata या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचं मनपूर्वक खूप खूप स्वागत. Sahityachya Rangchhata टीमतर्फे सर्व शिक्षकांना हॅप्पी Teacher's Day. आज 5 सप्टेंबर, देशाचे पहिले उपराष्ट्रपती आणि माजी राष्ट्रपती, विद्वान, तत्वज्ञ आणि भारतरत्न पुरस्कार प्राप्त डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस भारतात शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वप्रथम पुराण काळातील सर्व गुरूंना वंदन करते. सर्वात मोठे शिक्षक छत्रपती शिवाजी महाराज, आचार्य चाणक्य यांनाही वंदन करते आणि ज्यांच्यामुळे सर्व समाजासाठी शिक्षण उपलब्ध झाले, आपले सर्वांचे लाडके शिक्षक महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महर्षी धोंडो केशव कर्वे आणि घराघरात ज्ञानगंगा पोहोचवणारे आधुनिक भागीरथ कर्मवीर भाऊराव पाटील यांनाही वंदन करते. लेखिका म्हणत आहेत, माझ्या आयुष्यात अनमोल विचारांची निर्मिती करणाऱ्या माझ्या आईपासून ते माझ्यात चांगले बदल घडविणाऱ्या प्रत्येक शिक्षकास आज ही कथा मी अर्पण करते. कथेचं नाव आहे शिक्षक माझे आदर्श. कथा आहे धनेश्वरी यांची. चला तर मग ऐकूयात लेखिका नेमकं काय म्हणत आहेत. सकाळी 10 वाजताची बस पकडायची आणि लवकर घरी जायचं असं मनाशी ठरवून ज्ञानू बस स्टँडवर आली होती. बऱ्याच दिवसांनी आज घराचं दर्शन होणार होतं म्हणून ती मनोमन खूप खुश होती. गावी जायला 2 बस बदलाव्या लागत होत्या. पहिल्या बसने ती तालुक्याला येऊन गावाच्या बसची वाट पाहत होती. बस कंट्रोलरला वारंवार विचारून पाहत होती, सर पळसगाव कधी येणार? कंट्रोलर वैतागून सांगत होता, ताई बस यायला अजून अवकाश आहे. तरीही येणारी प्रत्येक बसची पाटी वाचून खाली बसत होती. अचानक खूप ओरडा ऐकू आला म्हणून ज्ञानूची नजर तिच्याकडे वळली. ज्ञानू आवाजाच्या दिशेलगत जात पाहू लागली. झाडू मारणाऱ्या महिलेचं कोणाशी तरी जोरदार भांडण चालू होतं. ज्ञानू तिथे जरा वेळ थबकली आणि आपल्या सीटकडे वळली, पण ती सीट केव्हाच दुसऱ्याची झाली होती. त्यामुळे ज्ञानू दुसऱ्या सीटच्या शोधात संपूर्ण बस स्थानकावर फिरत होती. तिला एक जागा मिळाली आणि ज्ञानू तिथे बसली. समोरच्या पाकड्यावर एक महिला झोपली होती.
कळकट्ट झालेली शबनम, कानात सोन्याच्या पारंपरिक रिंगा आणि काळाकुट्ट देह, त्यावर शुभ्र केसांच्या बटा वळलेल्या, तोंड काळवंडलेलं, हातात दोन पितळी बांगड्या. विशेष आकर्षण म्हणजे काळवंडलेल्या आयुष्याचं दर्शन घडवणारी पायातली पैंजणं. त्या महिलेकडे पाहायचं नाही म्हटलं तरीही नजर सतत तिकडेच वळत होती. 10 मिनिटांनी महिला उठून बसली. ज्ञानूची नजर तिच्यावर पडली. किळस वाण्या वाटणाऱ्या महिलेच्या जवळ जात ज्ञानू पाहू लागली. 5 पावलं दूर अंतरावर उभी होती, कारण समोरचे शब्द तिच्या कानावर पडले होते. या म्हातारीला पण दुसरीकडे जागा मिळत नाही. 4 दिवस झालं इथंच बसून राहती. हाकलून दिलं तरी परत येते. माणसापेक्षा कुत्रं बरं. हाड म्हटलं तरी जातं. सगळा स्वाभिमान विकणारा शूद्र पाणी म्हणजे माणूसच दुसरं काय. हे शब्द कानावर पडताच ज्ञानू थबकली. डोळे घट्ट बंद केले. कानांवर हात ठेवून ओरडली, थांबा, खबरदार, काही बोलाल तर. शांत ज्ञानूमध्ये एवढं बळ कुठून आलं होतं हे तिचं तिलाही कळत नव्हतं. ज्ञानू महिलेजवळ गेली. त्या महिलेच्या मातीने माखलेल्या पायांचं अगोदर दर्शन घेतलं आणि मग बोलणाऱ्या गर्दीला उद्देशून म्हणाली, वेळ फार वाईट असते, कोणावरती कशी येते माहीत नाही. आपल्या या तालुक्यातील सर्वात अनुभवी आणि नामांकित शिक्षक आज तुमच्या समोर या अवस्थेत आहेत. स्वतःला पांढरपेशी समजून या माऊलीला धूळ समजून झटकणाऱ्यांनो, असंख्य मातीच्या गोळ्यांना घडवणाऱ्या आमच्या आदर्श शिक्षिका सोमणताई दानवे आहेत. असंख्य विद्यार्थी घडवताना जे हात कधी कापले नाहीत, धुळीच्या लोटाने जरी ते मलिन झाले असले तरीही त्यावरील धूळ साफ केल्यावर त्यातील चकाकी काही झाकून राहणार नाही. हे बोलत असतानाच ज्ञानूला शाळेतला एक प्रसंग आठवतो. स्नेहसंमेलनानिमित्त विविध स्पर्धांचं आयोजन केलं गेलं होतं. त्यामध्ये मेहंदी स्पर्धाही होत्या. एका विद्यार्थिनीने मॅडमला आग्रह धरला होता, मॅडम तुमच्याही हातावर काढा ना मेहंदी. तेव्हा मॅडम उत्तरल्या होत्या, आमचे हात गणिताने माखले आहेत, ही मेहंदी किती दिवस टिकेल त्यावर? नजर वळेल तिकडे मेकअपच्या चकाकीपेक्षा ज्ञानाची चकाकी जास्त तेजोमय दिसते. सहज कोणीही नतमस्तक व्हावं इतका साधेपणा त्यांच्यात होता. भाषण कौशल्य तर अप्रतिम. त्यांच्या भाषणात मुद्दामहून एक वाक्य त्या अवश्य बोलायच्या, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. देता देता घेता घेता घेणाऱ्याने देणाऱ्याचे हातही घेऊन टाकावे. थोडं थपकून हसून म्हणायच्या, हात म्हणजे सजीव हात नाहीत तर देणाऱ्याचा चांगला गुणधर्म. असे प्रसंगामधून प्रसंग ज्ञानूला आठवत होते. ज्ञानूने पाण्याची बॉटल काढली, आपल्या लाडक्या शिक्षिकेला देऊ केली आणि इतक्यात बस आली. ज्ञानू मॅडमला आपल्यासोबत आपल्या घरी घेऊन गेली.
धन्यवाद मित्रांनो. कथा आवडली असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.